सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तुमचं नाव सर?
माझं नाव सारंगधर अप्पाराव कल्याणकर, राहणार खरबी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. तर हे माझा दुसरा प्लॉट आहे. इथं 1 एकर शेती आहे माझी. जवळपास 1300 1350 केळीचं बुड आहे. तर केळी पहा, या केळीलाही मी आपल्या MI लाईफस्टाईलचं ग्रो मॅजिक, भुवस्त्र, ओलिफ असं वापरलेलं आहे. त्याच्यामुळं आता पहा केळी केळी कशी आहे. केळीचा ॲव्हरेज ह्या एक 22 ते 23 तर सहज येईल. त्या आणि जमीन पण पहा, जमिनी बी लागवड चांगली झालेली आहे. जमीन पहिल्यांदा मी पहिले सुरुवातीला ह्या केळ्या वापरलं नव्हतं, नंतर नाही का आमची केळी खराब होऊ लागली, लाल पानं पडू लागले. गावातले एक चार दोन लोक म्हणले होते की केळी कापून टाक, केळी काही कामाची नाही. पण नंतर मी सरचं ऐकून MI लाईफस्टाईलचे उत्पादन जे आहेत प्रोडक्ट ते वापरले. त्याच्यानं गेलेली केळी माझी जवळपास मोडून टाकण्याच्या काबिल होती, ती या प्रकारची आली. आणि आज ही केळी 3 ते 3.5 लाख रुपयाला मी एकदम बनच विकून टाकलेलं आहे.
वा वा.
हां, त्याला 1250च्या मापाने केळी मी दिलेली आहे. 1250 केळी 3.5 लाख रुपयाला, जवळपास 250 रुपयाला अंदाजाने एक झाड गेलेलं आहे माझं. मी बनच विकून टाकले. हे मला वाटलं होतं केळी मोडून टाकावं लागेल, पण आली केळी, आलेली केळी हे 3-3.5 लाख रुपये झाली. याला मी खर्च काहीच केलेला नाही. पहिल्यांदा मी दोन खताचे डोस टाकले. त्याच्यानंतर केळी अशी मला तेवढी काही चांगली वाटली नाही केळी. मग गावातले रस्त्यावर केळी असल्यामुळं चार चौघं म्हणू लागले की केळी काय चांगली नाही, केळी तू कापून टाक किंवा मोडून टाक आणि दुसरं पीक घे. पण मी म्हणलं आली तशी आली, एकदाच सल्ला घेऊन बघतो, कोणाचा असा त्याचा सल्ला घेऊन बघतो, कृषी विषयाचे आहेत ना ते.
टाकूनच बघतो.
तर त्यात मला MI लाईफस्टाईलचे युवराज सर भेटले. त्यांनी मला सल्ला दिला की आमचं प्रोडक्ट वापरून बघा, तुमची केळी हमखास तुम्ही जेवढं खर्च केलाय त्याच्या दुप्पट पैसे मिळून देईल. आताही गेलेली तुम्ही कापताय ना, कापू नका, तुम्ही वापरून बघा आणि फायदा झाला तर मग मला सांगा. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून आणलं त्याचं प्रोडक्ट आणि वापरून बघितलं तर गेलेली केळी अशी आली. मला मी 50,000 रुपयाचे खर्च केला नाही या केळा, तर 3.5 लाख रुपयाची केळी मी बनच विकून टाकला.
झाली. वा वा.
हां, आणि याचा एक फायदा असा झाला की मी दोनच खत टाकलेले आहेत.
कोणते सर?
दोनदा दोनच डोस टाकलेले आहेत.
अच्छा, दोन वेळेस खत वापरले.
दोन वेळेसच खत टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी खतच टाकला नाही, MI लाईफस्टाईलचे प्रोडक्ट वापरले त्याच्यानंतर पूर्ण.
हम्म, हम्म.
आणि दोन खतावर ही केळी आलेली आहे.
वा वा वा, छान.
पूर्ण MI लाईफस्टाईलच्या नंतर वापरलं आणि याचा मला फरक एवढा वाटला की गेलेली केळी आली सर.
हा हा
ही केळी वाटलं नव्हतं अशी येईल म्हणून, पण आली आणि 3-3.5 लाख रुपये.